Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल भडगाव येथे दिनांक सव्वीस डिसेंबर गुरुवार रोजी वर्षभरात झालेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध क्रीडा स्पर्धा तसेच विविध स्पर्धात्मक परीक्षा संदर्भात बक्षीस वितरणाचे आयोजन करण्यात आलेले होते. सोबतच शिक्षक पालक सभेचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले होते. विविध क्षेत्रातील प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांना संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे मानद सचिव दीपक संभाजी महाजन यांनी भूषवले. सदर कार्यक्रमाला महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष एकनाथ गरबड महाजन यांची उपस्थिती होती. संस्थेचे उपाध्यक्ष विजय महाजन, संचालक रमेश महाजन, विनोद महाजन, मनोज कौतिक महाजन, भिकन महाजन, धनराज महाजन, अरुण महाजन. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले पालक सेवानिवृत्त सेना अधिकारी विनोद देवीदास चौधरी यांनी कार्यक्रमाला पूर्ण वेळ उपस्थिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सोनिया राठोड यांनी केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती नीलम महाजन व श्रीमती प्रीती बाविस्कर यांनी केले. सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मिसबा मनियार यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सोनिया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षिका माया बोरसे, नीलम महाजन, दीपाली कुलकर्णी, प्रीती बाविस्कर, मिसबा मनियार, वैशाली कोळी, प्रियंका महाजन व मदतनीस कल्पना महाजन यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी शुभम सुराणा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.